शेलू नटवा येथील शेतकरी आपल्या शेतात गेल्यावर समृद्धी महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी शेती वहिवाटीचा रस्त्याचं वेल्डिंग करून काम बंद केले आहे. त्यामुळे शेतात 22 शेतकरी अडकले आहे. रस्त्याचा प्रश्न कायम सोडवण्याचा प्रयत्न करून निकाली लागत नसल्याने त्रस्त झालेले शेतकरी आता आत्महत्या करण्याच्या तयारीत आहे. सविस्तर वृत्त असे की शेलू नटवा येथील शेतकऱ्यांची जमीन समृद्धी महामार्गाच्या दुसऱ्या बाजूला आहे. तसेच रस्त्याच्या पलीकडे जाण्यासाठी बोगदा तयार करून काही अंतरापर्यंत रस्ता तयार करण्यात आला आहे. मात्र रस्ता हा चुकीच्या पद्धतीने तयार करून महामार्गाच्या कडेला उभारण्यात आलेल्या भिंतीमुळे रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. या कारणाने शेतकऱ्यांच्या शेती वहिवाटीचा रस्ताच बंद झाल्यामुळे शेतीच्या पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी व तहसीलदार यांच्याकडे रस्ता मोकळा करण्याबाबत निवेदन सादर केले. मात्र प्रशासनाने कुठली कारवाई केली नसल्याने आता शेतकऱ्यांना जगावे की मरावे हा प्रश्न पडला आहे. ऐन पोळ्याच्या सणाला घरी बैल बांधून चारा आणायला गेलेल्या शेतकऱ्याला समृद्धी महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी रस्ता बंद करून डांबून ठेवले आहे. त्यामुळे आता प्रशासनाने रस्ता मोकळा करावा, अन्यथा आम्ही 22 शेतकरी इथेच आत्महत्या करू असा इशारा देत आहे. शेतकरी अमित भोयर, राजू चौधरी, महादेव शेंडे, महेंद्र धनबीज, प्रभाकर पाचपुते, सविता दरणे, अरुण भोयर, प्रसन्न सवालाके, दिगंबर चौधरी, केशव चौधरी, सुयोग भोयर, शंकर गोंढाणे, उत्तम तलवारे, महादेव गोंढाणे, मुक्ता शिंदे, कैलास गोंढाणे, विलास भोयर, सुभाष भोयर, प्रवीण भोयर, मिलिंद डुबे, रामेश्वर डुबे उपस्थित होते.
आम्ही शेलूचे शेतकरी, आम्ही 22 तारखेला तहसील नांदगाव खंडेश्वर तसंच माननीय जिल्हाधिकारी अमरावती आणि MIDC साहेब, MIDC office आम्ही निवेदन देऊन चुकलो. बरेच वेळा निवेदन दिलेले आहे याच्या अगोदरही सुद्धा. आणि आम्ही निवेदन देते वेळेस आम्हाला सांगितलं होतं का बा जोपर्यंत आमचे रस्ते मोकळे होणार नाही, रस्ते देणार नाही आम्हाला शेतकऱ्यांना, तोपर्यंत तुमचे रस्ते मोकळे राहील तुमच्या शेती वहिवाटीसाठी आणि शेतीची कामं करण्यासाठी. आणि आता हे पाहून घ्या, ऐन पोळ्याचा दिवस, आम्ही नाही का सकाळी चारा कापायला आलो, हे पहा चाऱ्याचे भारी इथंच पडले आहे आमचे. हे आम्ही इकडे चारा कापायला गेलो एवढे शेतकरी, आणि हे नाही आणि वेल्डिंग मशीन आणून हे पहा हे जाई आणून इथं पूर्ण बंद करून टाकली. आता मला सांगा, आता आमचे बैल आहे घरी पडलेले, धड त्याला चारा नाही आहे, भारे आमची इथं पडलेले आहे, आम्ही सकाळपासून उपाशी इथं पडले आहे, जाई लावून चुकले आहे. आता आम्ही घरी जायचं कसं? हा, आम्ही यायला वारंवार फोन करून राहिलो, यायला सांगून राहिलो, तर हे काही ऐकायला तयार नाही आहे. आता मला सांगा, आता आम्ही एक काम करा, आम्हाला नाही का 50-50 ml औषध देऊनच द्या आणि आम्हाला मारून टाका, नाही तर असं सांगा का तुम्ही जगण्याच्या लायकी लोक नाही आहे म्हणून. म्हणजे आमची जर कथा जर ऐकत नसन, या गोष्टी जर ऐकत नसन, आम्ही निवेदन देऊन सुद्धा जर काही काही कारवाई होत नसन तर या कारवाईला काही अर्थ राहिला काय? हा, हे पहा, हा भारे कापून आणले आम्ही इथं, हा बैलासाठी, आणि आमचा सण आज पोळ्याचा सण, आमचे बैलही उपाशी, आम्ही उपाशी, सांगा काय करायचं? हा, ट्रॅक्टर वावरात जाऊन पडलेले आहे. हे पहा इथं बोगदा दिलेला आहे, इकडे इकडे बोगदा दिलेला आहे. हा, आणि हे म्हणते रस्ते नाही आहे तुम्हाला, मग हा बोगदा का झाक मारायला दिला का ना इकडे?
हा झाक मारायला झाला का बोगदा इकडे? आम्हाला आता रस्ता ह्या इकडून पाहिजे होता, हे जाई लावून चुकले आहे. हे जात कसं आता इथून आम्ही? हा ऐन बरोबर आम्हाला निवेदन देऊ द्यायचं तिकडे आणि इकडे आणून हे आमचे रस्ते बंद करून द्यायचे आणि सुट्टी आहे म्हणून सांगायचं की इथं तुमचे कर्मचारी येत नाही म्हणून हे खोलाले आता म्हणून. आज जर हे खोललं नाही तर आम्ही औषध घेतल्याशिवाय सोडणार नाही.
काहीच नाही. ह्या वर तर पैसा आहे, इथंच फाशी घेतो.
आम्ही आज बघ हे बा झाड आहे वरतं हे, आज आम्ही एक तर फाशी घेऊ इथं, हे बा शेला इथंच आम्ही फाशी घेऊ, नाही तर आम्ही औषध घेऊ.
हे बा, इथंच फाशी घेतो.
आता आम्हाला तात्काळ हे मोकळं करून द्यावे हे.
घेणार म्हणजे घेणार, घेणार म्हणजे घेणार.
हा आम्हाला चिवत्या बनवून राहिले हे प्रशासन.
इथं पैसा आहे, इथं फाशी घेणार म्हणजे घेणार, त्यातनी काही दुमत नाही.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.